आळेफाटा येथील अनधिकृत बांधकामाविषयी सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाळुंज यांनी काल दिनांक अकरा जून पासून अन्नत्याग उपोषणाखाली उपोषणाला सुरुवात केली आहे. तर आज आपण त्यांना भेट देऊन त्यांच्याविषयी काही माहिती घेऊ. उपोषणाला बसण्याचं तुमचं नेमके कारण काय आहे?
उपोषणाला बसण्यामागचं कारण मॅडम असं आहे माझं की आळेफाट्यावर जी स्वप्नपूर्ती हाईट्स म्हणून ही इमारत जी बांधकाम झालेलं आहे पाच मजल्याचं, त्याचे मी माहिती अधिकारात वडगाव आनंद ग्रामपंचायतीकडून जे कागदपत्र मला मिळाले होते त्या कागदपत्रांच्या आधारे, म्हणजे कागदपत्रांवर असं दिसतंय की त्याला तीन माळ्याची सँक्शन आहे, म्हणजे ground plus one plus one असं तीन तळमजला, पहिला मजला आणि दुसरा मजला असं तीन मजल्याचं सँक्शन त्यांना आहे आणि त्यांनी बांधकाम करताना पाच मजल्याचं झाले असं कागद सांगतो, मी नाही सांगत. जर याविषयी काही शंका, याविषयी काही जर माझी चूक होत असेल तर ती ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ती दुरुस्त करायला हवी होती. पण जे कागदपत्र माझ्या हातात आले तर त्या कागदपत्रांच्या आधारे मला असं वाटतं की त्यांना अटी व शर्ती दिल्या होत्या, तर त्यांनी त्याच्यामध्ये त्याचं नियमांचं भंग भंग केलेला आहे आणि या विरोधातच मी दाद मागितलेली आहे की त्यांना जर टी पी सँक्शन जर समजा जर टी पी ऑफिस म्हणजे आपलं जे आपण टाउन प्लॅनिंग म्हणतो ज्याला, त्या लोकांनी जर त्या त्या ऑफिसनी जर त्यांना त्यांची परमिशन दिलेली असेल घर बांधणीसाठी, इमारत बांधणीसाठी, तर त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे का परवानगी तुम्ही इथं पार्किंगची जागा सोडू नका असं त्यांनी सांगितलेलं आहे का की रस्त्यात पार्किंग करा. मी ह्या ह्याच सगळ्या गोष्टींसाठी माझं उपोषण चालू आहे.
संमती अधिकाऱ्यांनी त्याविषयी का काही चौकशी केली नाही?
मी या प्रकरणी एक वर्षभरापासून संबंधित विभागांशी मी पत्रव्यवहार करत आहे. मी ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी ते जिल्हा परिषदचे सी ओ आणि उप उपमुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत देखील माझे पत्रव्यवहार झालेले आहेत. पण सदरबाबत मला कोणीही या या विषयावर कारवाई करायसाठी अधिकारी टाळाटाळ करत आहे. मग माझी त्याच्यासाठी मॅडम प्रमुख मागणीच ही आहे की ह्या ही मा मी प्रमुख मागणी जी सी ओ साहेबांकडे केलेली आहे ती अशी केलेली आहे की दप्तर दिरंगाई कायदा अधिनियम दोन हजार सहानुसार दप्तर दिरंगाई कायद्याची अंमलबजावणी करून संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. दहा एक, दहा दोन, दहा तीन प्रमाणे शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी माझी प्रामुख्याने मागणी आहे.
आळेफाट्यावरती अजून अशा किती काही बिल्डिंग असतील किंवा आहेत की ज्या नियमात किंवा त्या अटींमध्ये बसत नाही, मग त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचं म्हणणं एकदम रास्त आहे मॅडम, मला पण तेच, माझा पण तोच मुद्दा आहे की आळेफाट्यावर ही एकच इमारत नाही आहे, ह्या अशा अनेक इमारती आहेत की ज्या अनधिकृतपणे वसलेल्या आहेत. माझ्या मागण्या ज्या तुम्ही ब बारकाईने बघितल्या तर माझ्या मागण्याच त्या आहेत की सदर आळेफाट्यावर ज्या काही ह्या इमारती झालेल्या आहेत त्यांची ज्यांच्या नोंदी अनधिकृतपणे ह्या ग्रामपंचायतला झालेल्या आहेत, आता त्यांच्या नोंदी घालाव्यात, ह्या घालण्यास नोंदी घा करासाठी नोंदी घातल्याच पाहिजेत, ह्या मत ह्या मताचा मी देखील आहे, शासनाला कर मिळालाच पाहिजे. पण हे करत असताना त्या इमारती उद्या जर ती एखादी इमारत बांधकामात जर काही गलथानपणा झालेला असेल, त्याच्यात काही अडचणी असतील आणि एखादी इमारत जर कोसळली तर त्याच्यात होणारी जीवितहानी ही नुकसान भरपाई हे देणार आहेत का त्या कुटुंबाला?
बरोबर आहे.
ज्या घराचा जीव जातो, ज्या घरचा माणूस जातो किंवा ज्या घरचा व्यक्ती दगावते त्या कुटुंबालाच त्याचं दुःख सहन करावं लागणार आहे. माझा लढा याच्याचसाठी आहे का ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, जे अधिकारी इथं बसलेले आहेत त्यांची ड्युटी आहे ती बघणं, हे गा हे गाव कसं वसतंय, हे गा हे शहर कसं वसतंय हे त्यांनी पाहिलं पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातूनच माझा हा लढा आहे आणि मी त्याच्याकडे पाठपुरावा करतोय शासनाकडे या गोष्टींसाठी.
अनधिकृत बिल्डिंग बांधकामासंदर्भात तुमच्या आता प्रमुख मागण्या काय आहेत?
आता माझी प्रामुख्याने पहिली मागणी अशी आहे की मी हा जो पत्रव्यवहार करत असताना ज्या अधिकाऱ्यांनी खरं तर चौकशी टाळली किंवा माझ्या मनात असलेली शंका शंकेचं निरसन करायचं ज्यांनी टाळलं किंवा जे जर हे चुकीचं होतं तर ज्याच्यावर दुरुस्त ज्याच्यावर कारवाई करायची अपेक्षित होती मला, ते ज्या अधिकाऱ्यांनी टाळलं, मला उत्तर देण्याचं ज्यांनी टाळलं, मला एक वर्षाचा ज्यांनी संघर्ष करायला लावला त्या अधिकाऱ्यांवर प्रथमतः दप्तर दिरंगाई कायद्यानुसार दहा एक दहा दोन दहा तीन नुसार त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या काही माझ्या इतर मागण्या आहेत त्या नोंदींसंदर्भात माझ्या मागण्या आहेत, त्याच्यानंतर बाकीच्याही इतर इमारतींसंदर्भात माझ्या मागण्या आहेत, त्या मी माननीय जे कोण अधिकारी माझ्याकडे येतील त्यांना मी ह्या देणारच आहे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे तुमचा, तर कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला भेट दिली किंवा याबद्दल काही चौकशी केली तुमच्याकडे?
नाही, खरं तर काल माझ्या पहिलाच दिवस होता. माझ्या पहिल्या दिवशी ग्रामपंचायतचे संपूर्ण सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सदस्य हे सर्वांनी मला आणि भाऊसाहेब ग्रामविकास अधिकारी खिलारी साहेब त्यांनी ते देखील आले होते, त्यांनी आणि ग्रामस्थ देखील होते माझ्याबरोबर, त्यांनी मला उपोषण सोडायचं खरं तर विनंती केली होती आणि त्यांनी माझ्याकडे वेळ मागितला होता की आठ दिवसात आम्ही त्याची चौकशी लावून हे करू. परंतु माझा त्यांना देखील हाच प्रश्न होता की आठ दिवस तुम्ही आता माझ्याकडे मागतायत, मग इथून मागे वर्षभर मी तुम्हाला पाठपुरावा करत होतो, तुम्ही तेव्हा का नाही केलं ही गोष्ट? मला अपेक्षित तेव्हाच होती तुमच्याकडून, पण आता हा हा निर्णय वरच्या अधिकाऱ्यांकडे गेलेला आहे, त्याच्यामुळे आता मी वरच्या अधिकाऱ्यांकडून मला ह्या कारवाईची अपेक्षा आहे आणि मी त्याच्यामुळे मी त्यांना त्यांच्या म्हणण्याला दाद दिली नाही, त्यांना मी हात जोडले, बाकी त्यांना सांगितलं माझं उपोषण आहे ते मी असं चालू ठेवणार आहे, मी माझ्या उपोषणावर ठाम आहे.
आज सलग दोन दिवस झाले तुम्ही अन्नत्याग उपोषण करत आहात, त्याचा परिणाम तुमच्या प्रकृतीवरती सुद्धा होऊ शकतो, तर वैद्यकीय उपचारासाठी तुम्हाला कोणी भेट दिली का?
नाही, अजूनपर्यंत तरी मला कोणी वैद्यकीय उपचारांसाठी विचारलेलं नाही किंवा मला कोणी आरोग्य अधिकारी माझ्याकडे आलेले नाही.
वडगाव आनंद येथील सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाळुंज हे अन्नत्याग उपोषण मी सोडणार नाही ह्या त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. तसेच अनधिकृत बिल्डिंग बांधकामाविषयी जो काही प्रश्न आहे तो मार्गी लागत नाही व वरील अधिकारी जे काही आहेत त्यांच्यावरती काही कारवाई होत नाही तोपर्यंत मी माझे उपोषण सोडणार नाही असे त्यांचे म्हणणे आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.